मित्र वणव्या मधी गारवा सारखा एक तू मित्र कर चंदू पैलवान सारखा यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. चंदू पैलवान यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाभर विविध कार्यक्रम, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या कार्यक्रमाचे आयोजन चंदू पैलवान मित्रमंडळाने केले होते. यामध्ये प्रामुख्याने घाटी येथे अन्नदान, गरजूंना ब्लँकेट वाटप, गोशाळेत.
सर्वांना नमस्कार. आपलं हक्काचं चॅनल Express1 News आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकतो की सामाजिक कार्यातून एक स्वतःचं नाव समाजामध्ये कसं निर्माण करायचं, सामाजिक क्षेत्राकडून क्षेत्रापासून एक मित्रपणामध्ये जे मित्रपणा आपण बघू शकतो. माझ्या पाठीमागे चंदू पैलवान छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळी वेगळी ओळख असल्यानंतर काही मित्रमंडळांनी त्यांच्या सार्वजनिक ठिकाणी म्हणा, घाटीमध्ये म्हणा अन्नदान केले, काही ठिकाणी गोशाळेमध्ये म्हणा, जसं काही हिंदुत्वाच्या धर्मावरती, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ठामपणे निर्णयपणे उभे राहणारे चंदू पैलवान यांच्यासाठी गोशाळेमध्ये एक चारा वाटप करण्यात आला. तर इथं काही त्यांची मित्रमंडळी आहे, त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही सामाजिक कार्यक्रम केला. त्यानंतर त्यांचा वाढदिवस एक आगळा वेगळा त्यांचा वाढदिवस अभिषेक सोहळ्यासाठी प्रथम आमच्याकडनं आपल्याला शुभेच्छा. दोन शब्द सांगा आम्हाला. क्या लगता है आपको, आपके दोस्तों ने अगर इतना बढ़िया तरीके से आपका जन्मदिन शुभकामनाएं दी है वो तरीके से?
मेरे को ये चाहते बोल के मेरे अच्छे दोस्त आए ये मेरे, वो हिसाब से इन्होंने मेरा कार्यक्रम रखे हुआ है.
आपको दोस्त क्यों चाहते हैं? इतने दोस्त आपके जब साथ खड़े हैं यहाँ पर इस
वो सुख दुख के साथी ही रहते ना, दोस्त बोले तो सुख दुख का साथी, हर खुशी में भी और इसमें भी सुख दुख का साथी ही रहता ना. एक बार भाई काम नहीं आता मगर दोस्ता काम आते एक मेरे को.
भैया ने करेगा ना दोस्तों के लिए.
क्या बोलते हैं?
भैया ने उतना दोस्तों के लिए जान को जान लगाया नहीं, इसके लिए भैया के सभी दोस्त है उनके ये चाहते.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती की तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला?
हे कार्यक्रम याच्यावरती आयोजित केला की भैया सहकार्य करते गरीब दुबळ्याला सगळ्याला आणि मित्र कंपनीला सहकार्य करते, याच्यामुळे केला.
तुमचं काय मत आहे याच्यावरती की तुम्ही कार्यक्रम आयोजित केला, तुम्ही त्यांना वारंवार सकाळपासून कमीत कमी 7 ते 8 त्यांना कॉल केले, त्यांनी कॉल रिसीव्ह केला, मी आलो 5 मिनिटात, आलो 10 मिनिटात, कारण ते घरून निघले तर त्यांना वारंवार कोणीतरी शुभेच्छा देत होतं. यावर आपण काय म्हणता?
त्यांचं म्हणजे त्यांचं आमच्या मनात लय आदर आहे. आमचे कधी लय हे करतात.
तर मला असं वाटतं की जे मित्रमंडळी उभे आहे, यांच्यासाठी तुम्ही आरशे चांगले म्हणा वाईट म्हणा.
चारा वाटप, कुस्ती स्पर्धा आदी कार्यक्रम चंदू पैलवान मित्रमंडळाने आयोजित केले होते. सकाळी चंदू पैलवान यांच्या हस्ते खडकेश्वर महादेव मंदिर येथे महारुद्र अभिषेक करण्यात आले. बेगमपुरा मित्रमंडळाच्या वतीने गोशाळेत चारा वाटप करण्यात आला. यावेळी हरिअप्पा भंडारी, मच्छिंद्र शिंदे, सुरेश मेवाळ व चंदू पैलवान मित्रमंडळाने अथक परिश्रम घेतले. आकाश ठाकूर, छत्रपती संभाजीनगर.